चहा मांडलाय का वा? द्या एक.
एक घुट.
जीवच ऐकून राहिला. हो, लागलं होतं ते.
हे लागलं.
रात्री जेवायला कुठे गेलते तू?
खानगाव आजही जा लागते. तसं तर नऊ दिवस होतं.
बाबा ललितच्या तरी सांगितलं होतं का जेवायला?
नाही बा.
वास्तूक झालं ना त्याच्या तुमची परवाच्या दिवशी.
नाही. या पोठ्ठा कुठे गायब गेला तर माहीतच नाही, गायबच झाला.
असं मंदिरात केव्हापासून असं नाही मंदिरात आता हे कार्यक्रम आहे इथं चालू आहे.
हा लय वेळचा गायब आहे तो. कुठं खारीत खेळू आला म्हणते तो.
इकडे
एवढ्या उन्हात असं काय रे?
का म्हणते कुठून?
इकडे गेला.
आताही असं का तिथंच बोलता आहेस ते?
पाय बरं. अरे हे इथं गेले
खोटं नाही बोलत बाबा.
नाही आहे ना आता एवढ्या उन्हीत
एवढ्या उन्हात खेळून काय रे दोन वाजता?
घोषाची इथं गेला असं.
हा.
घुरच्या तिथं काय ते गेले असून घुसले पोट्या आता मंदिरात नसून गेले काय? हे भजनावाले आहेत
घुरच्याचे पट्टे हाका मारल्या, इकडूनच गेला असं धावत.
हम्म लय वेळचा गेला ते.
हे मंदिरात
ट्युशन आहे ना आता दोनची
आहे मी नाही का येईन ना मग.
दोनची ट्युशन आहे म्हणलं. तो कोण राहिली बाई? हा हे
चक्कर आली
एवढे कडक ऊन हा.
जाऊशी वाटून राहिला आता. रडू लागते मी तटून गेला माझी आता
लढू राहिली लढू राहिली.
लक्ष कमजोरी आल्यासारखी लागून राहिली मला.
मग सर्दी आणि एकदम पागल झाला मला. हे होय नवीन गहू.
बी आहे, बी आहे का काँग्रेसचं?
हा काँग्रेसचं खराब आहे का गहू मा?
नाही
हा चांगले आहे.
पडी नाही.
विचारायला लागून त्याला अजून अर्धा क्विंटल
कोणाडी
आपल्याला असं
चांगलं ठोकळे आहे ना?
त्याची माई म्हणे अर्धा क्विंटल घेऊन खायची म्हणे, मी पैसे देईन.
हा
त्याची माई म्हणे पैसे देईन म्हणे अर्ध्या क्विंटलचे.
कायसाठी?
बापा आपल्या इथं खाल्लं तर
तू का नाही पागल काही जास्त हुशार काही करावं नाही लागत.
हुशार नाही काय
हम्म संतरा
का थैल्यात होते ना खाल्ली झाले का खतम हागेपर्यंत?
खाल्ले ते. हम्म बाबा झाला का चहा? शी, सर्दी झाली वाटून आली. सर्दी आणि पागल झालाय. चाल घे.
होते.
घे घे घे.
पाय हे जसं सट सट आपलं सुखाचं नाही आहे.
आ. काल तुरी का या?
हो रे. अमाय त्या कोरड्याच तुरी टाकल्या का?
काल बोलवल्या चेतन इथं.
हा.
काल बोलवल्या वाटते चेतन इथं.
कोण? काल गहू इथं केला म्हणजे त्याच्या इथं गहू इथं केला ना का?
हम्म. पूर्ण नाही केला काही.
नाही.
नाही, अर्धा राहिला. हा.
कुठे गेलता?
हा?
तू तर खाली पळायला होता म्हणते ना.
इकून गेला का तू इकून?
हा.
मग आधी
लघवीला गेला असं बुडीला वाटलं तुला.
इकून गेला, इकून गेला.
अरे.
खोटा बोलू नको.
काही बी बोलते.
हा, काही बोलतो म्हणतात.
आ, मी धावत धावत आलो इथून, चप्पल घातली, ते बोलायला आले, ते खेळासाठी इथून चप्पल घालून गेलो. मी कधी इकडून गेलो?
इकूनच गेला.
म्हणजे पाच वाजता कटिंग करून ये ट्युशन आल्यावर.
मी एवढं उन्हीत काय खाडी इथली.
मग बात गाणं वाजवतो रात्री.
कटिंग करून घेतो आता तिकडून आल्यावर ट्युशन.
कसं होऊन जातं.
त्याचा माली येणार आहे अमेरिकेतून. हा.
खावला येते की नाही जपानमधून?
मी जाणार आहे उद्या कटिंग करायला.
तर कार आली आपल्या घरी.
उद्या दहा रुपये.
धर बाबा. पाणी पिलं मग म्हणजे तिकडून आल्यावर कटिंग करून
तीस रुपये त्याचं.
हो.
हातपाय धुतले चालला असाच भामट्या आणि.
तो टोप झालंच आहे त्या उन्हीचा किसून महिन्याचा.
काय?
निर्मला होय आली ते तर कोणाच्या गाडीत आली तर.
अश्विनच्या गॅस मुंगी डसली. हा.
हा.
हा. हम्म. पाहून घेते तशी. हा हा, माय काय बॅरिस्टर आहे. हिची मैत्रीण ते.